तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मुंबई पोलीस भरती जिल्हा विशेषचे प्रश्न. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, त्यामुळे अजिबात स्किप करायचा नाही. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रश्न पहिला, गेटवे ऑफ इंडिया खालीलपैकी कोठे आहे? याचे पर्याय आहेत नागपूर, दोन पुणे, तीन मुंबई आणि चार ठाणे. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईमध्ये आहे. तसेच प्रश्न नंबर दुसरा, तसेच पुढचा प्रश्न, मायानगरी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर याचे पर्याय आहेत नाशिक, दोन कोल्हापूर, तीन मुंबई आणि चार ठाणे. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर मायानगरी म्हणून मुंबई हे शहर ओळखले जाते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती खाडी मुंबईमध्ये आहे? तर याचे पर्याय आहेत मनोर, मालाड, माहीम आणि चार नंबर पर्याय वरीलपैकी तिन्ही. तर याचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी तिन्ही. तर मनोर, मालाड आणि माहीम या तिन्ही खाड्या या मुंबईमध्ये आहेत. तसेच तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही असे महत्त्वाचे व्हिडिओ अजिबात मिस करणार नाही. तर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची आर्थिक राजधानी कोणती आहे? याचे पर्याय आहेत कलकत्ता, दोन पुणे, तीन नवी मुंबई आणि चार मुंबई. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर महाराष्ट्राची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे. तसेच सांस्कृतिक राजधानी असा प्रश्न आला तर ती पुणे हे आहे. त्यामुळे हे दोन्ही फरक पण लक्षात ठेवा. तर पुढचा प्रश्न, मुंबई हे शहर कोणत्या समुद्रकिनाऱ्यालगत आहे? तर याचे पर्याय आहेत अरबी समुद्र, दोन पॅसिफिक समुद्र, तीन सॉरी दोन दक्षिण समुद्र, तीन पॅसिफिक महासागर आणि चौथा आहे यांपैकी नाही. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई हे शहर अरबी समुद्र किनाऱ्यालगत आहे. तसेच तुमचे किती व्हिडिओ बरोबर किती प्रश्न बरोबर येतात हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? तर याचे पर्याय आहेत अठराशे पंचावन्न, अठराशे पासष्ट, अठराशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पाच. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई महानगरपालिकेची स्थापना ही अठराशे पासष्ट साली झाली. तर बघूया पुढचा प्रश्न, मुंबई जिल्ह्यातील प्रमुख भाषा कोणती? सध्या हा प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त वाटते. तर याचे पर्याय आहेत गुजराती, दोन हिंदी, तीन मराठी आणि चार उर्दू. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर मुंबई जिल्ह्यातील प्रमुख भाषा ही मराठी आहे. यापुढचा प्रश्न आहे, हाजी अली दर्गा कोठे आहे? वारंवार मुंबई पोलीस भरतीच्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे. हां, तर याचे पर्याय आहेत मुंबई, दोन नंबर नाशिक, तीन पुणे आणि चार औरंगाबाद. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर हाजी अली दर्गा हा मुंबईमध्ये आहे. तसेच याची स्थापना चौदाशे एकतीस साली झाली, हे देखील तुम्ही पाठ करा. प्रश्न नऊ, मुंबईमध्ये पहिली लोकल कधी सुरू झाली? याचे पर्याय आहेत अठराशे अठ्ठेचाळीस, अठराशे चोपन्न, अठराशे पासष्ट आणि अठराशे नव्वद.
तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे चोपन्न. तर मुंबईमध्ये पहिली लोकल ही अठराशे चोपन्न साली चालू झाली. तर पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोणती आहे? तर याचे पर्याय आहेत कुर्ला, दोन नंबर मुंब्रा, तीन नंबर धारावी आणि चार नंबर घाटकोपर. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, धारावी. तर आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी ही धारावीत आहे आणि ती मुंबई सिटीमध्ये आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील आझाद मैदान कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे पर्याय आहेत क्रिकेट, दोन नंबर डान्स, तीन राजकीय सभा व आंदोलने आणि चार फिरण्यासाठी. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजकीय सभा व आंदोलने. तर मुंबईतील आझाद मैदान हे राजकीय सभा व आंदोलने यासाठी प्रसिद्ध आहे. तर पु तसेच पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील फॅशन स्ट्रीट कोठे आहे? याचे पर्याय आहेत अंधेरी, दोन चर्चगेट, तीन वर्सोवा आणि चार दादर. तर योग्य पर्याय आहे चर्चगेट. तर मुंबईत फॅशन स्ट्रीट ही चर्चगेट येथे आहे. पुढचा प्रश्न, मुंबईतील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर कोठे आहे? याचे पर्याय आहेत माटुंगा, वडाळा, तीन नंबर प्रभादेवी आणि चार नंबर वरळी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रभादेवी. पुढचा प्रश्न, मुंबईतील धोबी घाट कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे पर्याय आहेत कपडे धुण्यासाठी, दोन पोहण्यासाठी, तीन मासे मासेपालन आणि चार जहाज निर्मिती. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर मुंबईतील धोबीघाट हा कपडे धुण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर आता बघूया आपण शेवटचा प्रश्न, मुंबई जिल्ह्यातील सर्वात जुनी चौपाटी कोणती? तर याचे पर्याय आहेत जुहू, दोन नंबर गिरगाव, तीन नंबर दादर आणि चार नंबर वरळी. तर याचं उत्तर याचं बरोबर उत्तर काय तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल मुंबई पोलीस भरतीच्या दृष्टीने तर नक्की सांगा. आपण एक पार्ट टूसाठी नक्की कमेंट करा, आपण पार्ट टू देखील बनवू. तसेच आपल्या चॅनलवर आपण पोलीस भरती संदर्भातले अतिशय महत्त्वाचे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने व्हिडिओ आपण बनवत असतो. त्याचबरोबर तुम्हाला मैदानी चाचणीसाठी देखील आपण मार्गदर्शन करत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.